नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. केंद्र शासनाची नवीन Unified Pension Scheme घोषणा केली आहे. या यू पी एसबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. यू पी एसमध्ये कोणत्या गोष्टी आहेत, तसेच एन पी एसबद्दल सुद्धा कम्पेअर करून यू पी एस स्कीम पाहणार आहोत. एन पी एसमधील तरतुदी काय आहेत आणि यू पी एसमध्ये असं काय नवीन आहे. तर यू पी एस म्हणजेच Unified Pension Scheme ही स्कीम चालूबाबत नव्यानं शासनाने घोषणा केलेली आहे. एन पी एसबरोबर यू पी एससुद्धा सुरू राहणार आहे. तर याबद्दल माहिती घेऊ. यू पी एस ही शेअर बाजारावर बाजारावर आधारित नाही, त्यामुळे यामध्ये कोणत्याही धोका नाही. यामधली कोणतीही गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये असणार नाही. तसेच कर्मचाऱ्यांना यामध्ये कोणतंही योगदान देण्याची गरज नाही. जसं एन पी एसमध्ये आपण दहा टक्के आपल्या पगारातून योगदान देत होतो, तसं यामध्ये कुठलंही योगदान देण्याची गरज नाही. ही नवीन पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. म्हणजे येणाऱ्या दोन हजार पंचवीसपासून, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही यू पी एस स्कीम लागू होईल. यामध्ये कमीत कमी पंचवीस वर्ष नोकरी करणाऱ्या व्यक्तीला निवृत्तीच्या आधी केल्या गेलेल्या बारा महिन्यात मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. म्हणजे शेवटची जे बारा महिने असतील यामधील जे मूळ वेतन आहे त्याच्या पन्नास टक्के ही रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. त्यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी पंचवीस वर्ष सेवा करणं बंधनकारक आहे. यानंतर या योजनेचा लाभ फक्त अशाच कर्मचाऱ्यांना होणार आहे जे कमीत कमी दहा वर्ष नोकरीत राहतील. दहा वर्षाच्या नोकरीनंतर जर एखाद्याने नोकरी सोडली तर त्याला कमीत कमी दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. म्हणजे या योजनेसाठी पात्र होण्यासाठी कमीत कमी दहा वर्ष सेवा ही गरजेचं आहे. दहा वर्षाच्या सेवेनंतर जर नोकरी सोडली तर त्याला त्या कर्मचाऱ्याला कमीत कमी दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि कमी जास्तीत जास्त पंचवीस वर्ष नोकरी केल्यानंतर मूळ वेतनाच्या शेवटच्या बारा महिन्याच्या अर्धी पगार ही मिळणार आहे पेन्शन म्हणून. त्यानंतर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पेन्शनच्या साठ टक्के रक्कम ही कुटुंबाला मिळेल. त्यानंतर या यू पी एसमध्ये महागाई इंडेक्सचा सुद्धा लाभ मिळणार आहे, तो एन पी एसमध्ये नव्हता. कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याचा मार्ग उपलब्ध असेल. म्हणजे दोन्हीपैकी कोणतीही एक स्कीम ही कर्मचारी यामधून निवडू शकतात. त्यानंतर एन पी एसमधील शासनाचा हिस्सा यापुढे अठरा टक्केपर्यंत वाढवण्यात येणार आहे आणि हे फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आहे. मात्र राज्य सरकारही हा पर्याय स्वीकारू शकतात, त्यांना यासाठी पर्याय देण्यात आलेला आहे. म्हणजे ही जी यू पी एस आहे ती सध्या केंद्र केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी लागू करण्यात आलेली आहे. केंद्रीय स्तरावरील तेवीस लाख कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी यू पी एस किंवा एन पी एस या दोन्हीपैकी कोणता ऑप्शन घ्यायचा हा पर्याय देणं गरजेचं आहे. त्यानंतरच त्यांना यापैकी एक स्कीम लागू होईल. यानंतर आपण एन पी एसबद्दल माहिती घेऊ. एन पी एस काय आहे आणि एन पी एस आणि यू पी एसमधील काय फरक आहे. तर एन पी एसमध्ये कर्मचाऱ्याच्या मूळ पगारातून दहा टक्के आणि डी एवरील दहा टक्के असं एकूण मूळ आणि डी एवरील दहा टक्के कपात केलं जातं. त्यानंतर एन पी एस शेअर बाजारावर आधारित असल्यामुळे त्यातील गुंतवणूक धोक्याची आहे. याशिवाय कोणत्याही परिस्थितीत क सॉरी काही परिस्थितीत करसुद्धा या एन पी एसमध्ये भरावा लागतो. त्यानंतर सहा महिन्याच्या सहा महिन्यानंतर मिळणाऱ्या महागाई भत्त्याची सुद्धा तरतूद एन पी एसमध्ये नाही. निवृत्तीनंतर निश्चित पेन्शनची हमी यात देण्यात आलेली नाही, कारण कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या दहा टक्के योगदान द्यावे लागतं. त्यानंतर शासन त्यामध्ये चौदा टक्के हिस्सा देतं. अशी एकूण रक्कम एन पी एसमध्ये गुंतवली जाते आणि निवृत्तीनंतर जी रक्कम जमा असेल यापैकी साठ टक्के रक्कम कर्मचाऱ्याला दिली जाते आणि चाळीस टक्के रक्कम ही शासन ठेवून घेतं आणि त्या चाळीस टक्के रकमेवर व्याज मिळणारं व्याज हे पेन्शन स्वरूपात कर्मचाऱ्याला दिलं जातं. अशा प्रकारची ही एन पी एस योजना आहे. यामध्ये निवृत्तीनंतरच्या निश्चित पेन्शनची हमी नाही. त्यानंतर यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारातून दहा टक्के हिस्सासुद्धा दिला जातो, कापला जातो. एन पी एसमध्ये तसं नवीन नवीन जी घोषणा झालेली यू पी एस आहे यामध्ये नसणार आहे. यामध्ये कोणताही हिस्सा कर्मचाऱ्याला द्यावा लागणार नाही. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर मूळ वेतनाच्या पन्नास टक्के सॉरी मूळ वेतनाच्या बेसिकच्या पन्नास टक्के रक्कम मिळणार आहे. कमीत कमी दहा वर्ष सेवा करणं बंधनकारक आहे. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास साठ टक्के त्यांच्या कुटुंबाला रक्कम मिळणार आहे. अशा स्वरूपाची ही यू पी एस पेन्शन आहे, पेन्शन योजना आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.